हा, उचला पाहिजे आता.
केस का बारीक केले?
लग्नाला.
काय?
लय लय मोठं आहे.
या, नमस्ते. या, मम्मी आली.
मागचं.
2 मिनिटं ये लवकर.
आणि तू मध्ये जा, मध्ये जा.
अनुज, ये लवकर. वराती मालक संख्या आणि
कार्याध्यक्ष दिले. हो, कॅशियर आहे. त्यांना जरा खुश ठेवा.
या की.
हा, हे बरोबर.
आरडी.
आज SK optics या नवीन चष्मा शोरूमचा, नवीन दालनाचा आज ओपनिंग होत आहे. SK ऑप्टिक्सचे प्रोप्रायटर संदीप खर्शीकर आणि संकेत खर्शीकर यांनी दिवसेंदिवस खूप संघर्ष करून चांगल्या पद्धतीनं आज चष्मा या व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीनं वृद्धिंगत होत आहे त्यांचा. याबरोबर आज त्यांना मी खास शुभेच्छा देण्यासाठी या नवीन दालनामध्ये आलेलो आहे. आज चांगल्या प्रकारचे त्यांच्या दोघा भाऊभावांचं या मार्केटमध्ये वेगवेगळे पद्धतीचे दुकानं त्यांनी आज बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं बोधे हॉस्पिटल इथून सुरुवात केली, तिथे देखील त्यांचं चष्म्याचं शोरूम आहे. त्याचबरोबर राजवाडा, देवी चौक आणि आज या कमानी हौद इथल्या एका दालनाचा आज नव्याने सुरुवात करत आहेत. त्यांच्या या संघर्षातून या नवीन दुकानाचं या ओपनिंग करत असताना मी माझ्या मित्रपरिवारातर्फे संकेत खर्शीकर आणि संदीप खर्शीकर यांना शुभेच्छा देत आहे. असेच त्यांचे दिवसेंदिवस वृद्धी होत राहो एवढी सदिच्छा देतो.
आज आमचे जे सोशल फाउंडेशनचे सहकारी माननीय संकेत खर्शीकर आणि आमचे दादा खर्शीकर, आम्ही दादा म्हणतो प्रेमाने यांना, संदीप खर्शीकर, संदीप दादा, तर आज यांनी आपल्या या SK ऑप्टिकची चौथी ब्रांच या ठिकाणी काढलेली आहे आपल्या या राजपथावरती. पहिली ब्रांच यांची अतिशय चांगल्या पद्धतीनं चालत होती. त्यानंतर दुसरी ब्रांच काढली, ती अतिशय उत्कृष्टरित्या चालत होती. तिसरी ब्रांच राजवाड्यावरती काढली, तिलाही ग्राहकांनी आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. आता हे तर आता सध्या साताऱ्याची जी मुख्य वाहिनी म्हणतो आपण, मुख्य रस्ता, या मुख्य रस्त्या राजपथावरती कमानी हौदा शेजारी आता आमच्या संदीप आणि संकेत यांनी ही शाखा ओपन केलेली. SK optics Titan brand आहे याच्यामध्ये. तर नक्कीच या शाखेचा सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीची भरभराट होईल. मुळात हे दोघंही भाऊ आहेत, भाऊ अतिशय विनम्र आहेत, ग्राहकांना सेवा देण्यात कधीही कमी पडत नाही. त्यातल्या त्यात संदीपच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर इतकी फास्ट सर्व्हिस आहे की तुम्ही त्याच्या सर्व्हिसचा एकदा फक्त अनुभव घेऊन बघा. आणि क्वालिटीच्या बाबतीत तर नो कॉम्प्रोमाइज. अतिशय विनयशील अशी दोघं भावंड. नक्कीच आता ही चौथी शाखा आहे, भविष्यात त्यांच्या अजून शाखा मला वाटते एक 10 पर्यंत बाद झाले. 10, आता सध्या तरी 1-2 वर्षात 10 पर्यंत तरी व्हाव्यात एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते संकेत दादा आणि संदीप दादा हे अतिशय होनहार, उत्कृष्ट कामामध्ये अतिशय तरबेज व्यक्ती आहे हे रोजच्या माझ्या व्यवहारातून मी बघते. तर हे तिसरं त्यांचं शॉप आहे.
चौथं.
ह्या तिच्या शॉपमध्ये त्यांना आणखी त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न मिळो किंवा उत्कर्ष हो असं म्हणेन आणि त्याच्यामध्ये त्यांना चांगली संधी मिळो आणि चांगले कस्टमर मिळो. कस्टमर यांना एक थोडे दिवसातच अनुभव येईल की ते किती चांगली सेवा देतात. सेवा देणं हे अतिशय महत्वाचं असतं कस्टमरला, ते देतातच आणि त्यामुळं त्यांचा उत्कर्ष हा निश्चितच होणार आहे एवढं म्हणून मी माझे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना मी काय म्हणते माहितीये का, राम और श्याम. अच्छा, छान आहे, खूपच छान आहे.
वैभव.